गृहिणींसाठी उपयोगी किचन टिप्स. टिप्स नंबर 1, बरेच वेळा कापूर डबीतून उडून जातो व लवकर संपतो, त्यामुळे दरवेळी नवीन कापूर आणावा लागतो. म्हणून डब्यात जर थोडे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस टिकतो. टिप नंबर 2, एखाद्या भांड्याला कांद्याचा वास येत असेल तर ते भांडे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावे. टिप नंबर 3, कोणत्याही प्रकारची ठेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे ठेपले मस्त खुसखुशीत होतात. टिप नंबर 4, पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर 1 मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होते. टिप नंबर 5, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे मस्त आणि छान कुरकुरीत होतात. टिप नंबर 6, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी, त्यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. टिप नंबर 7, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, जास्त वेळ पाण्यात ठेवले की भाजी कडू होते. टिप नंबर 8, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकून ठेवावे, त्यामुळे वरण चविष्ट बनते. टिप नंबर 9, काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थोडे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टिप नंबर 10, दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2 ते 3 पाने टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. टिप नंबर 11, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टिप नंबर 12, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. टिप नंबर 13, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ असो वा गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. टिप नंबर 14, मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडेल तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे वगैरे लागत नाहीत. टिप नंबर 15, हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्ये करा, यामुळे आपल्या शरीरात भरपूर प्रमाणात लोह मिळते. टिप नंबर 16, चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला, यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिटकत नाही. टिप नंबर 17, लाल मिरची दळायला देण्याआधी हिरवी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहतो.
टीप नंबर 18, ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना यामध्ये 1 चमचा तेल घालावे व त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. टीप नंबर 18, कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे. त्यानंतर भाजी करावी, त्यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. टीप नंबर 19, घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, त्यामुळे चटणी अप्रतिम लागते. टीप नंबर 20, अंडी उकडताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि छान शिजली जातात. टीप नंबर 21, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि भाजी चविष्ट बनेल. टीप नंबर 22, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य शिजवताना त्यामध्ये थोडे मीठ, 1 चमचा तेल आणि हळद टाकली की कडधान्य छान मऊसर शिजतात. टीप नंबर 23, कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणे थांबते, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. टीप नंबर 24, आले जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ धुवून पुसून मगच फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते आणि पटकन चिरता किंवा किसता येते. टीप नंबर 25, फुलकोबी बनवताना त्यामध्ये बारीक अशा अळ्या असतात, त्यासाठी तो गरम पाण्यात मीठ टाकून धुवावा. टीप नंबर 26, बेसन पोळी, धिरडे, डोसा बनवताना कांदा चिरून घालण्याऐवजी किसून घालावा, पदार्थ अतिशय कुरकुरीत स्वादिष्ट होतो. टीप नंबर 27, लोण्यात थोडेसे केसर मिसळून मिश्रण दररोज रात्री ओठावर लावल्यास ओठ गुलाबी होतात. टीप नंबर 28, पुदिन्याची पाने वाळवून पावडर करून ठेवावे, पराठा वगैरे बनवताना वापरता येते. टीप नंबर 29, काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवावेत, खवट होणार नाहीत आणि जास्त प्रमाणात असतील तर फ्रीजमध्ये ठेवावेत, खूप दिवस टिकतात. टीप नंबर 30, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. टीप नंबर 31, रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा, यामुळे भाजीला चव छान येते. टीप नंबर 32, चेहऱ्याला हळद गुलाब पाणी मिक्स करून लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो, शिवाय चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाहीत. टीप नंबर 33, अळूवडी बनवताना बेसनमध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे अळूवडी कुरकुरीत बनते. टीप नंबर 34, वजन नियंत्रित राहण्यासाठी कोबी खावी. टिप नंबर 35, बाजरीची भाकरी दुधात खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराची ताकद वाढते. टिप नंबर 36, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून घ्यावी. त्यानंतर ते तळून ठेवल्यास चिवडा किंवा भेळमध्ये वापरावे. त्यामुळे चिवडा किंवा भेळ चवीला छान लागतो आणि हिरवी पात खाताना खूपच टेस्टी लागते. टिप नंबर 37, पावभाजी बनवताना भाजी बनवून झाल्यावर सर्वात शेवटी बेसन पीठ पाण्यात मिक्स करून टाकावे. त्यामुळे पावभाजीला हॉटेलसारखी चव येते. टिप नंबर 38, डोसे करताना उडीद डाळीसोबत 4-5 हरभरा डाळ भिजत घालावी. हरभरा डाळीमुळे डोशाला छान रंग येतो आणि डोसा कुरकुरीत होतो. टिप नंबर 39, सँडविचसाठी हिरवी चटणी बनवताना त्यात बिया काढलेली ढोबळी मिरची आणि पालकाची काही पाने घालावी. ते असे केल्यास कोथिंबीर कमी लागते आणि चटणीचा रंग हिरवा होतो. टिप नंबर 40, गरमागरम इडली पदार्थ बाहेर काढल्यानंतर थोडे गरम पाणी शिंपडावे. त्यामुळे इडली पात्रातून पटकन बाहेर निघतात. टिप नंबर 41, शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नये म्हणून त्यात छोट्या गुळाचा तुकडा घालावा. मीठ सोडून ठेवावे. त्यामुळे शेंगा फुटत नाहीत, खूप छान चव येते. टिप नंबर 42, जर एखाद्याला डेंग्यूचा ताप असेल तर त्याला पपईच्या पानांचा रस द्या, लवकर बरा होईल. चला तर कशा वाटल्या तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.